हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. आवाज अजूनही खराब येतो आहे, तेवढं मला तुम्ही समजून घ्या, पण व्हिडिओ करणं गरजेचं होतं. 11 डिसेंबर 2024 येत्या बुधवारी मोक्षदा एकादशी आहे. तसं तर दर महिन्याला एकादशी येत असते, 2 एकादशी येतात, पण त्यातल्या त्यात मोक्षदा एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. तर का दिले गेले आहे? कारण या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचं महत्त्व पटवून दिलं होतं, गीता सांगितली होती. यालाच म्हणजे गीता जयंती असे देखील म्हणतात या दिवसाला. आणि याच दिवशी गीतेचा जन्म झालेला आहे, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि मोक्षदा एकादशीच्या दिवशी जेव्हा आपण काही सेवा करतो तर आपल्या पितरांना सद्गती मिळत असते. तर त्यामुळे आपल्याला जो काही पितृदोष असतो तो दूर होत असतो. आता आपण असं म्हणू शकत नाही की मला पितृदोष आहे, कारण आपल्या आयुष्यात अनेक अडचणी असतात. तर त्या काय येत असतात? कारण आपल्याला पितृदोष असतो. किंवा एखाद्याच्या पत्रिकेत सांगितलं जातं तुमच्या पत्रिकेत दोष आहे, तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला पितृदोष आहे. म्हणून आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी सेवा करणं खूप गरजेचं आहे. पण सेवेपेक्षा आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. सेवा करून तुम्ही कंटाळतात, मग हे वाचायचं ते वाचायचं, म्हणून मी आज छोटे छोटे उपाय घेऊन आली आहे. तर ते उपाय करायला तुम्हाला फक्त 5 मिनिटं लागणार आहे, म्हणून व्हिडिओ कोणी स्किप करू नका. आणि जे उपाय मी सांगणार आहे ते उपाय सर्व महिला किंवा पुरुष, मुलं मुली कोणीही करू शकतं, अगदी कोणीही करू शकतं. आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णू आपले पालनहार आहेत, तर त्यांची आपण किती काही सेवा केली किंवा गौमातेची आपण किती सेवा केली तर ती आपल्याला फळाला नक्की जाते, त्याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं. आणि कुठलीही सेवा केलेली वाया जात नाही, त्याचं आपल्याला फळ मिळतच असतं. म्हणून सेवा करा, उपाय करा आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा. आता मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता मी तुम्हाला काय काय उपाय करायचे आहेत त्या दिवशी तुम्हाला तर ते सांगते. तर तुम्हाला एकूण मी 5 उपाय सांगणार आहेत. तर त्यातला पहिला उपाय आहे की म्हणजे दान. सगळ्यांना माहिती आहे दानाला किती महत्त्व आहे. म्हणजे आपण बघा, लग्न असतं, म्हणजे आपल्या घरात लग्न असतं, तर त्यावेळेला आपण किती खर्च करतो, खूप खर्च होत असतो, कपड्यांमध्ये खर्च करतो, सगळा खर्च आपण करत असतो, पण आपण दानातच मागे राहतो. दानाच्या वेळेला आपण म्हणतो की पैसा खर्च होतो, दानाच्या वेळेला आपण खूप विचार करतो, तर आपण लग्नाच्या वेळेला विचार करत नाही. तर दानाचा का विचार करायचा? तिथे थोडीशी काटकसर करून जर दानधर्म केला तर आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. कारण देवाला आपण खाऊ घालू शकत नाही, त्याचं काही करू शकत नाही. तर देव हा कधी प्रसन्न होणार आहे? जेव्हा आपण दान धर्म करू, एखाद्या भुकेल्याचं आपण पोट भरणार, तर तेव्हाच देव प्रसन्न होणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून आपल्याला दान हे करायचं आहे. रोज आपण दान करू शकत नाही. तुम्ही म्हणणार की ताई रोज दान करायचं नाही, तर तुम्ही या दिवशी दान नक्की करा. मी तुम्हाला कुठलं कुठलं दान करायचं ते सांगणार आहे, त्यातलं तुम्हाला जे शक्य होईल ते दान करा. गूळ दान करा, वस्त्र दान करा, काळे तीळ दान करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नदान. अन्नदानाला अतिशय महत्त्व दिले गेले आहे. तुम्ही केंद्रात गेले ना तर तिथे बघा पोळ्यांची सेवा होते. म्हणजे बऱ्याचदा तिथे म्हणजे बोर्डावर जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल, तर केंद्रात जायचा प्रयत्न करा. म्हणून मी सांगते दर गुरुवारी तुम्ही जात जा, तर तुम्हाला बरीचशी माहिती तिथे मिळणार आहे. तर तिथे पोळ्या करायच्या असतात, म्हणजे की या या दिवशी आपल्याला इतक्या इतक्या पोळ्या करायच्या आहेत, तर आपल्या इच्छेने आपण तिथे पोळ्या दान करू शकतो. तर काहीतरी दान करायचा प्रयत्न करा, एखाद्या भुकेल्याचं पोट भरा आणि तुम्ही धान्य देखील दान करू शकता. कपड्यांच्या बाबतीत एक कपडे दान करत असताना नवीन कपडे द्या, जुने कपडे देऊ नका. आणि जर जुने कपडे तुम्हाला वापरलेले द्यायचे असतील, जे तुम्ही वापरणार नाही आहात, तर ते धुवून व्यवस्थित त्यांना दान करा. म्हणजे वापरलेले फेकलेले कपडे देऊ नका, त्यांना धुवा आणि मगच दान करा, तरच ते तुम्हाला लागू पडेल. आता आपला दुसरा उपाय आहे, या दिवशी आपल्याला मारुती रायाची सेवा करायची आहे. मारुती मंदिरात जायचं, मारुतीच्या मंदिरात जायचं आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हनुमान चालिसाचं एक वेळा पठण करायचं आहे. मारुती रायाचं दर्शन घ्या आणि मारुती रायांना तुमचं काय संकट आहे, तुमच्या आयुष्यात काय दोष आहेत ते मारुती रायाला तुम्ही सांगा. ते तुमचे दोष नक्की दूर करतील, तुमचे संकट नक्की दूर करतील. आणि महादेवाची सेवा करा, महादेवाच्या मंदिरात जा आणि तिथे जाऊन महादेवांचा अभिषेक करा. आणि अभिषेक करत असताना म्हणजे पाण्याने करा किंवा दुधाने करा. दुधाने करणार तर कच्च्या दुधाने करा आणि शक्यतो गाईचं दूध वापरा, नसेल तर म्हशीचं घ्या. पण घेताना पिशवीतनं ओतू नका. एक तांब्याचा लोटा घेऊन जा, त्या लोट्यात टाका आणि त्यानंतर तुम्हाला जलाभिषेक किंवा दुधाचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणायचं आणि स्त्रियांनी नमः शिवाय ओम म्हणायचं किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत अभिषेक केला तरी देखील चालेल. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि तिसरा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. कणकेचा एक दिवा तयार करा आणि तो चौमुखी करायचा आहे. म्हणजे जसं एक दिवा असतो त्याला एक वात असते म्हणजे एका साईडला असतं, तर चारही साईडला तुम्हाला 4 वाती करायच्या, म्हणजे त्याच्या 4 वाती बसतील अशा पद्धतीने दिवा करायचा आहे. आणि त्यात कापसाची वात घ्यायची नाही, त्यात तुम्हाला कलावा येतो बघा. तुम्ही एखाद्या धार्मिक दुकानात बघा जिथे देवांचं सामान मिळतं तिथे तुम्हाला कलावा मिळेल. तर तुम्हाला 4 कलावा याची वात तयार करायची आहे आणि ते चारी बाजूंना लावायचे आहे आणि त्यात तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आता विचारू नका ताई हे तेल चालेल का ते तेल, नाही, मोहरीचं तेल घालायचं आणि त्यात तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहे. आणि सायंकाळी तुम्हाला तिथे जाऊन पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल तुम्ही तिथे मागा, नक्की तुमची, मी तुम्हाला सांगते 11 दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. मी स्वतः हा उपाय केलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही पण करा. 11 दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. फक्त आपल्या मनात भाव हवा. आपण जर पूर्ण श्रद्धेने भावाने जर कुठली गोष्ट केली तर नक्की आपल्यासोबत ती साध्य होते. म्हणून मनात भाव ठेवा, भगवान विष्णूंवर श्रद्धा ठेवा आणि हे उपाय करा. आणि पाचवा उपाय सगळ्यात महत्त्वाचा आहे, खूप प्रभावशाली आहे. आता मी तुम्हाला आधी चौथा सांगते, नंतर पाचवा सांगते. हा उपाय गौमातेचा आहे. गाईला काहीतरी खाऊ घाला, चारा खाऊ घाला, हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घाला, काहीतरी तिला खाऊ घालायचा प्रयत्न करा, पाणी पाजा. पण आता असं होईल की म्हणजे गाय आता शहरात, आता असं होतं की शहरात गाय मिळतच नाही आपल्याला, तर तुम्ही गौशाळेत जाऊ शकता. म्हणजे तुमच्या घराजवळ कुठे गौशाळा असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्यांना त्या गाईला तुम्ही पाणी पाजू शकता किंवा चारा खाऊ घालू शकता. हा उपाय केल्याने तुमचे नवग्रह शांत होणार आहेत. आपले बघा ग्रह, आपण म्हणतो नवग्रह, पण ते ग्रह नेहमी फिरत असतात, त्यामुळे काय होतं आपल्याला त्रास होत असतो त्याचा. तर ग्रह शांती करणं खूप गरजेचं असतं. तर ते आपण प्रत्येक वेळेला म्हणजे ब्राह्मणाकडे जाऊन काहीतरी म्हणजे पूजा वगैरे करायची एवढा खर्च आपण करू शकत नाही. तर या दिवशी जर तुम्ही गौशाळेत गेले आणि तिथे काहीतरी तुम्ही केलं किंवा तुम्हाला काहीच शक्य नसेल तर निदान एखाद्या गौशाळेत जाऊन तिथे गाईसाठी काहीतरी देणगी द्या, काहीतरी करायचा प्रयत्न करा. असं तुम्ही काही करणार ना तर नक्की तुमचे नवग्रह शांत होतील. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पाचवा उपाय अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय सुद्धा मी स्वतः केलेला आहे आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी 6:46 सायंकाळी रेवती नक्षत्र आलेलं आहे. अतिशय शुभ मानलं गेलं आहे. हा योग खूप संयोगाने येतो. तर या योगावर तुम्हाला म्हणजे 6:46 सायंकाळी तुम्हाला तुळशीच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा. फक्त तेल घेणार तर तिळचं घ्या आणि तूप घेणार तर गाईचं घ्या. आणि तुम्हाला तो दिवा लावल्यानंतर तिथे बसून तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि 11 प्रदक्षिणा घालत घालत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही करून बघा, मी स्वतःही सेवा केलेली आहे. खूप म्हणजे तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. सेवा बघा, मी तुम्हाला सांगते, सेवा केलेली कधीही वाया जात नाही. देवाची आपण जेवढी सेवा केली ना ती कधी ना कधी आपल्याला कामी येतेच. आज नाही आली तर उद्या येईल, असं होणार नाही. म्हणजे मी आता तुम्हाला आज सांगितलं की चला म्हणजे आता लगेच म्हणजे आता संध्याकाळपर्यंत माझी इच्छा पूर्ण होईल किंवा उद्या होईल, होईल, तुमच्या मनासारखं होईल, तुम्हाला हळूहळू बदल दिसतील. पण कसं असतं, आपण कुठली सेवा करतो किंवा काहीतरी आपण देवांसाठी काहीतरी उपाय करतो त्या त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी तिथी असते तर त्या दिवशी आपण काहीतरी करतो ना, तर ते करत असताना आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. पण कसं असतं, कुठल्याही गोष्टीत सातत्य लागतं. एक दिवस तुम्ही केलं, आता मोक्षदा एकादशी आहे, केलं तुम्ही आणि पुढच्या एकादशी तुम्ही सोडून दिल्या की चला बाबा आता केलं, काही अर्थ नाही या गोष्टीला, किंवा आता काय होणार आहे, बाकीच्या एकादशी सोडल्या, असं नाही चालत. जसं आपण आता काम, आपलं जे काही काम असतं आपण ते सातत्याने करत असतो. आपल्याला माहिती आहे मी जॉबला आज मला जायचं आहे, उद्या पण जायचं आहे. मी जर जॉबला जाणं सोडलं, कारणं देत बसलो की एक दिवस आजारी आहे, दुसऱ्या दिवशी मग माझी आई आजारी आहे, तिसऱ्या दिवशी माझं असं असं काम आहे, तर काय होईल, जॉबवरून आपल्याला काढण्यात येईल. आणि तुमचा जर व्यवसाय असेल तो व्यवसाय तुम्ही एक दिवस दुकानात गेले, दुसऱ्या दिवशी नाही गेले तर तुम्हाला हवा तेवढा पैसा मिळणार नाही. तर तुम्ही हे सातत्य का ठेवतात, कारण तुम्हाला पैसा हवा आहे, तुम्हाला ही गोष्ट करावीच लागणार आहे. तर यात सुद्धा तुम्ही सातत्य ठेवा, कंटिन्यू चालू ठेवा सेवा. म्हणजे एक एकादशी झाली, पुढच्या एकादशीला विसरायचं नाही, पुढच्या एकादशीला सुद्धा सेवा करायची. हां ठीक आहे, सुतक आलं किंवा महिलांचे पिरियड आले तर मी समजू शकते, पण तुम्हाला जर असं काही नसेल तर तुम्ही नक्की करू शकता. मी तुम्हाला म्हणजे एवढे 5 उपाय सांगितलेले आहेत, तर 5 उपायांपैकी जे तुम्हाला शक्य असतील ते करा. काहीतरी म्हणजे 5च्या 5 केले तर खूपच छान, म्हणजे दुधात साखर. पण ठीक आहे, तुम्हाला एखादा उपाय जमला तो तरी करा, म्हणजे काहीतरी करायचा प्रयत्न करा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि एक अजून गोष्ट म्हणजे की सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करा आणि सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. म्हणजे आपण रोज देत नाही, पण एकादशीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्या. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.